नमस्कार, आकाश न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. अज्ञात वाहनाच्या धडकेत तरुणाचा मृत्यू. मृतक लाखांदूर तालुक्यातील रहिवासी, सावंगी जवळ झाला भीषण अपघात. माहेरी गेलेल्या पत्नीला आणण्यासाठी दुचाकीने जात असलेल्या तरुणाचा भीषण अपघातात मृत्यू झाल्याची घटना आज मंगळवार दिनांक 22 एप्रिल रोजी सकाळी 10 वाजताच्या दरम्यान गडचिरोली जिल्ह्याच्या सावंगी गावाजवळ घडली असून योगेश ज्ञानेश्वर पारधी, वय 40 वर्ष असे नाव असून हा भंडारा जिल्ह्याच्या लाखांदूर तालुक्यातील करांडला येथील रहिवासी आहे. योगेश पारधीची पत्नी वडसाजवळील कुरुड या आपल्या माहेरी काही कामानिमित्त गेली होती. पत्नीला आणण्यासाठी आज सकाळी करंडला येथून दुचाकीने निघाला, मात्र वडसाजवळील सावंगी गावासमोर येताच विरुद्ध दिशेने येणाऱ्या अज्ञात वाहनाने जोरदार धडक दिली. यात दुचाकीच्या समोरील चाक चक्क तुटून वेगळे पडले. अज्ञात वाहनाने दिलेली धडक एवढी जबर होती की त्यात योगेशचा जागीच मृत्यू झाला आहे. घटनेची माहिती पोलिसांना मिळताच पोलिसांनी घटनास्थळ गाठून पंचनामा केला. योगेश पारधी यांच्या मृत्यूपश्चात करंडला गावात शोककळा पसरली आहे.